पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्नांसंदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सह्याद्री या शासकीय विश्रामगृहात मनसे नेते बाळा नांदगावकर आणि मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, मनसे नेते जयप्रकाश बाविस्कर यांनी भेट घेऊन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा क्षेत्रातील विविध समस्यांवर चर्चा करून निवेदन दिले. येणाऱ्या आषाढी एकादशीला पंढरपूर शहराला जास्तीत जास्त मदत करावी, आषाढी यात्रेस येणाऱ्या भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी काळजी घ्यावी आणि आषाढी एकादशीनिमित्त येणाऱ्या प्रत्येक दिंडीला शासनाने मदत करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरवर्षी आषाढी एकादशीला महाराष्ट्र शासन पाच कोटी रुपये अनुदान देते, परंतु यात्रा अनुदान अतिशय कमी पडत असल्याने यावर्षी दहा कोटी रुपये यात्रा अनुदान देण्याची मागणी करण्यात आली. तसेच प्रचंड पाऊस पडल्याने हजारो शेतकऱ्यांचे त्याचबरोबर अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांचे संसार उप उपयोगी साहित्यांचे नुकसान झाले आहे. यामुळे शहरातील नागरिकांना अशी मागणी मनसे वतीने यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री आषाढी यात्रेसाठी यात्रा अनुदान म्हणून दहा कोटी रुपये देण्याचे संबंधितांना आदेश दिले आणि यात्रेला येणाऱ्या प्रत्येक दिंडीला मदत करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्याला दिले. पंढरपूर शहरातील प्रधानमंत्री आवास योजना मंजूर होऊन चार वर्ष झाली. अद्यापपर्यंत प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरे मिळाली नाहीत. प्रधानमंत्री आवास योजनेचे काम बंद पडलेले आहे. तरी ताबडतोब प्रधानमंत्री आवास योजनेचे काम चालू करून लाभार्थ्यांना घरे द्यावीत अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली. यावेळी त्वरित पंतप्रधान आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरे देण्याचे आदेश संबंधितांना देण्यात आले. शेतकरी आणि नागरिकांच्या नुकसानाचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई देण्याचे आदेश देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले.